रस्ते मार्गाने कोरेगाव तालुक्याचा होणार सर्वांगीण विकास, भाजपा तालुकाध्यक्ष निलेश यादव. चिमणगाव ते भोसे रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. रस्ते मार्गाने कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागाचा विकास केला जाणार आहे. शेतकरी हितासाठी हा निर्णय घेण्यात आला असून प्रत्येक गाव आणि वाडी वस्ती ही रस्ते मार्गाने जोडण्याचा आमदार महेशदादा शिंदे यांचा संकल्प आहे. त्या दृष्टिकोनातून आज महत्त्वपूर्ण अशा चिमणगाव ते भोसे रस्त्याचे भूमिपूजन केले जात आहे, अशी माहिती भाजपचे नूतन तालुकाध्यक्ष निलेश यादव यांनी दिली. आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून सुमारे शहाण्णव लक्ष रुपये खर्चून नव्याने चिमणगाव ते भोसे असा रस्ता तयार केला जात आहे. या रस्त्याचे भूमिपूजन मंगळवारी सकाळी अकरा वाजता मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी संवाद साधताना यादव बोलत होते. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पोपटराव करपे, ज्येष्ठ नेते हनुमंतराव जगदाळे, सुनील वाघ, बाळकृष्ण कुंभार, रामचंद्र शिंदे, दत्तात्रय शिंदे, विकास वाघ, निखिल कुंभार, संतोष भागडे, अभिजित जाधव, विकास जाधव, दत्तात्रय भागडे, जयवंत राऊत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कोरेगाव तालुक्यामध्ये सध्या शेतकरी हे ऊस, आले आणि सोयाबीन ही नगदी पिके घेत आहेत. शेतकऱ्यांच्या बियाणापासून शेतमाल तयार झाल्यानंतर त्याची विक्री व्यवस्था करण्यासाठी वाहनांची आणि रस्त्यांची आवश्यकता भासते. शेतकरी जगला आणि टिकला तरच देश भविष्यात उत्तम वाटचाल करू शकतो, हे जाणून घेत आमदार महेश शिंदे यांनी रस्ते मार्गाने मतदारसंघाचा विकास करण्याचा ठाम निर्धार केला असून त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले आहेत. आज चिमणगाव ते भोसे रस्त्याचे काम मार्गी लागले असून नजीकच्या काळात अवघ्या पाच ते सात मिनिटात दोन्ही गावातील शेतकरी व ग्रामस्थ प्रवास करू शकणार आहेत. ही आनंदाची बाब असल्याचेही यादव यांनी निदर्शनास आणून दिले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात भारतीय जनता युवा मोर्चाचे सरचिटणीस अमोल माने, रमेश अप्पा माने, शंकरबाबा कदम, समाधान माने, रवींद्र माने, वसंत रासकर, शिवाजी शिंदे, मदन शिंदे, विजय माने, तानाजी माने, मोहन इंगवले, सोमनाथ माने, नितीन गोडसे, हेमंत इंगवले, बळीराम माने, लवराज माने, विलास माने, बाळासाहेब गिरीश, शुभम माने, शुभम कदम, विजय इंगवले, मकरंद माने यांच्यासह चिमणगाव भोसे परिसरातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या चिमणगाव भोसे रस्त्याचा खऱ्या अर्थानं या पंचक्रोशीत लोकांचा अ- अतिशय आनंदाचा असा दिवस आहे. गेली कित्येक वर्ष, जवळजवळ तीस वर्ष हा रस्ता पूर्ण नव्हता आणि येथील येथील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना चिमणगाव असेल, भोसे असेल किंवा पंचक्रोशीतील अनेक गावे असतील, त्यांना येण्या जाण्यासाठीचा जे दळणवळणाचा जो प्रमुख ग्रामीण रस्ता आहे, हा ग्रामीण रस्ता अपूर्ण होता. खऱ्या अर्थानं आज नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तीस वर्षाचा बॅकलॉग भरून आज हा भोसे चिमणगाव रस्ता पूर्णत्वास जात आहे आणि खऱ्या अर्थानं आमच्या या सर्व शेतकऱ्यांना समाधान वाटत आहे की आज एवढा मोठा जो रस्ता होता हा रस्ता पूर्ण अपूर्ण होता, गुडघे एवढे खड्डे होते, परंतु साहेबांनी टप्प्याटप्प्याने या ठिकाणी निधी टाकून आज या ठिकाणी शहाण्णव लक्ष रुपये शहाण्णव लक्ष रुपयाचं काम या ठिकाणी डांबरीकरणाचं चालू होते. जो सहाशे मीटरचा टप्पा राहिलाय, पहिल्या टप्प्यामध्ये चिमणगाव पासून सुर्ले वस्तीपर्यंत नव्वद लक्ष रुपयाचं काम केलं. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीमधून पंचवीस लक्ष रुपयाचं काम केलं आणि हा शेवटचा टप्पा जयवंत राऊत यांच्या शेतापासून ते माने यांच्यापर्यंत शेतापर्यंत पूर्ण होतोय. आज खऱ्या अर्थानं आम्हा सर्वांना आनंद होतोय की कार्यसम्राट नामदार महेशदादा शिंदे साहेब खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या आणि ग्रामीण भागातील जे रस्त्याचं दळणवळणाचं जे काम करतायत हे अतिशय चांगलं आहे. आज ग्रामीण भागात कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे रस्त्याचं जाळं विणलं जातंय याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकरी समृद्ध होईल, एकामेकाची देवाणघेवाण, गावाची जवळीक वाढेल आणि खऱ्या अर्थानं आर्थिक असेल, सामाजिक असेल आणि लोकांच्या शारीरिक अडचणी ज्या रस्त्याच्या खराब रस्त्यामुळे होत होत्या त्या होणार नाहीत. आम्ही मनापासून आमदार महेशदादा शिंदे साहेब यांचं आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं त्यांनी या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला म्हणून भोसे ग्रामस्थ असतील, चिमणगाव ग्रामस्थ असतील यांच्या वतीनं मी महेशदादा शिंदे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा, आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा.
नाही.